आजची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. आपल्याला बरेच आपल्यापैकी ऑप्शन बाईंग करत असतील आणि ऑप्शन ट्रेडिंग अर्थात करत असतील, तर आपल्याला बऱ्याचदा शिकवलं जातं की ऑप्शन बाईंगमध्ये आपला मॅक्झिमम loss जो असतो ऑप्शन बायरचा तो असतो म्हणजे प्रीमियम पे केला आहे तितकाच. तर एक विचित्र घटना घडली दोन हजार सतरा जानेवारीमध्ये आणि त्या माणसाचं ॲक्च्युली पटकन म्हणजे क्विक मनी करायची एक योजना होती त्याची आणि ती त्याच्यावरच येऊन उलटून पडली. ती कशी ती आपण बघणार आहोत.
Stockport. Learn, focus, earn.
तर झालं असं, जानेवारी दोन हजार सतरामध्ये nifty आपला जो आहे तो थोडासा आठ हजार नऊ हजारच्या रेंजमध्ये होता आणि तेव्हा एक्सपायरीचा दिवस होता. तेव्हा बऱ्याचदा आपल्याकडे वीकली एक्सपायरी नव्हती तर मंथली एक्सपायरी होती. त्यामुळे एक्सपायरीच्या दिवशी तीन वाजून पंचवीस मिनिटांनी पाच मिनटं उरलेली आहेत आणि मार्केट संपणारी अशी परिस्थिती होती आणि या वेळेला तुमचा एट सिक्स झिरो झिरोचा call हा अगदी कमी रेटला चालू होता, कारण तो nifty त्याच्या खाली होता. साधारण एट फाय नाईन नाईन म्हणजे अगदी बॉर्डरला nifty होता आणि शेवटची पाच मिनटं असल्यामुळे एट सिक्स झिरो झिरोचा call हा आउट ऑफ the मनी होता. आता ज्यांनी ऑप्शन ट्रेडिंग केलं त्यांच्या हे लक्षात आलं असेल. तर त्या व्यक्तीने एट फाय नाईन नाईन या किमतीच्या आसपास असताना एट सिक्स झिरो झिरोचा call हा बाय केला अगदी पाच पैशाच्या किमतीला आणि त्याच्याकडे लिक्विडिटीचा थोडासा इश्यू होता, त्यामुळे त्याला जेवढे बाय करता आले तेवढे केले आणि अगदी नाही म्हणता म्हणता त्याच्याकडे तीन हजार लॉट, पंच्याहत्तरचा लॉट होता तेव्हा, आत्ताही आपल्याकडे पंच्याहत्तरचा आहे पण तेव्हासुद्धा तो पंच्याहत्तरचा होता आणि त्यामुळे तीन हजार पंच्याहत्तर आणि पाच पैसे अशी टोटल अकरा हजार दोनशे पन्नास रुपयाची अमाऊंट त्याने प्रीमियम म्हणून पे केली. आता आपल्याला माहिती आहे की nifty चं जे काही कॅल्क्युलेशन आहे सेटलमेंटचं फायनल, ते शेवटच्या तीस मिनिटाचं असतं आणि वेटेड ॲव्हरेज काढून सेटलमेंट प्राईस ठरवली जाते. तर या केसमध्ये त्याचं म्हणजे बऱ्यापैकी कॅल्क्युलेशन होतं की वेटेड ॲव्हरेज जी येईल ती एट सिक्स झिरो झिरोच्या पलीकडेच असेल, म्हणजे आठ हजार सातशेच्या आठ हजार सहाशेच्या पलीकडेच असेल. तर आणि कॅल्क्युलेशन बरोबर निघालं आणि शेवटी nifty सेटल झाला तो eight six zero two point seventy five, आठ हजार सहाशे दोन पॉईंट पंच्याहत्तर. म्हणजे आत्तापर्यंत एट सिक्स झिरो झिरोचा call जो आउट ऑफ the मनी होता तो इन the मनी झाला आणि झालं काय की सेटलमेंटसाठी ते पुढे म्हणजे पास ऑन झालं. या केसमध्ये त्याने कुठलीही पोझिशन स्क्वेअर ऑफ केलेली नव्हती. तर आता आपल्याकडे इन the मनी आणि आउट ऑफ the मनीचे जे काही कॅल्क्युलेशन्स आहेत ती थोडीशी वेगळी असतात आणि या केसमध्ये आता झालं काय हे आपण जाणून घेऊया. तर आता आपण बघितलं की त्याने पाच पैशाला अगदी ऑप्शन घेतला होता आणि फायनल सेटलमेंटची तुमची जी झाली ती Nifty eight six zero two point seventy फायला झाल्यामुळे त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ती दोन पॉईंट पंच्याहत्तर झाली. म्हणजे तुमचा ऑप्शन जो सेटल होणार होता तो दोन पॉईंट पंच्याहत्तरला झाला आणि त्याच्यामुळे इन शॉर्ट पाच पैशाला घेतलेला ऑप्शन दोन पॉईंट पंच्याहत्तरला विकला गेला किंवा सेटल झाला असं आपण म्हणूया. या केसमध्ये दोन पॉईंट पंच्याहत्तर इंटू तीन हजार इंटू पंच्याहत्तर हे सगळं समजा आपण ॲडिशन केली किंवा कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला येतं ते म्हणजे सहा लाखाच्या आसपास त्याला प्रॉफिट झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बरेचसे चार्जेस वगैरे लागतात आणि हे सगळं होतं. आणि ह्याच्यात समजा आपल्याला त्याला काही चार्जेस लागले असतील तर ब्रोकरेज आणि बाकी चार्जेस लागले असतील. त्याला ह्याची पुसटशी कल्पना नव्हती आणि त्याच्यात अशी त्याची म्हणजे अपेक्षा होती की ही जी काही टोटल अमाऊंट आहे म्हणजे दोन पॉईंट पंच्याहत्तर इंटू म्हणजे जे काही त्याचं प्रॉफिट झालेलं आहे सहा लाखाचं त्याच्यावरच त्याला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स लागेल आणि तेव्हा सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्सची किंमत होती शून्य पॉईंट शून्य पाच टक्के. त्यामुळे हे कॅल्क्युलेशन समजा केलं तर साधारण तीनशे नऊच्या आसपास येतं. म्हणजे तसंही त्याने सहा लाख रुपयाचं प्रॉफिट केलं आहे आणि त्याला एवढी अमाऊंट मिळणार होती. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर पाच मिनिटात त्याला लॉटरी लागली होती अकरा हजार रुपये देऊन सहा लाखाची. आणि संध्याकाळ झाली, अगदी त्याचा चहा वगैरे घेऊन झाला असेल, पार्टी केली असेल, पण जेव्हा त्याला कॉन्ट्रॅक्ट नोट आली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. का? तर आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना वाटत होतं किंवा त्यालाही अशी समजूत होती त्याची की एस टी टी जो आहे तो फक्त शून्य पॉईंट शून्य पाच टक्के असेल आणि तो फक्त विकलेल्या जो काही त्याने प्रीमियम पे केला त्याच्यावर असेल. त्यामुळे जी काही अमाऊंट येते तीन पॉईंट तीनशे नऊ रुपये वगैरे ती तेवढीच असेल अशी त्याची अपेक्षा होती. पण तसं न होता झालं काय, फायनल जेव्हा इन the money option तुमच्याकडे असतो आणि तो तुम्ही कॅरी करत असता तेव्हा त्या वेळच्या नियमानुसार ही जी अमाऊंट आहे ती झाली तब्बल एकशे त्र्याण्णव कोटी, अंदाजे एकशे त्र्याण्णव कोटी. कसे? तर शेवटच्या प्रीमियम पेवर न लागता, एस टी टी जो आहे तो फक्त प्रीमियम पे केलेल्या ह्याच्यावर न लागता टोटल ॲसेट व्हॅल्यूवर लागला, म्हणजे eight six zero two point पंच्याहत्तर इंटू तीन हजार इंटू पंच्याहत्तर आणि ही अमाऊंट झाली एकशे त्र्याण्णव कोटी. स्क्रीनवर एक्झॅक्ट आकडा तुम्ही बघू शकता. तर ही अमाऊंट अशी इतकी मोठी झाल्यामुळे त्याच्यावर एस टी टी जो लागला तो पूर्ण सेटलमेंट अमाऊंट किंवा पूर्ण ॲसेट व्हॅल्यूवर लागल्यामुळे त्याचं जे पर्सेंटेज होतं ते शून्य पॉईंट शून्य पाच न राहता शून्य पॉईंट पंचवीस एकशे पंचवीस टक्के झालं आणि त्याचं जे S T T total amount आली ती आली चोवीस लाख रुपये. म्हणजे या ट्रेडरने सहा लाख रुपये कमवले आणि जेव्हा त्याला बिल आलं तेव्हा चोवीस लाखाचं आलं आणि ते बघून त्याचा ब्रोकरसुद्धा शॉक झाला होता. आणि ही गत झाली ती म्हणजे चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला किंवा आठाण्याचा मसाला असं काहीतरी झालं होतं. सहा लाखाचं प्रॉफिट आणि चोवीस लाखाचं बिल असं झालं. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर त्याने प्रॉफिट केलं होतं, पण या बिलामुळे त्याला टोटल अठरा लाख रुपयाचा loss केवळ शेवटच्या पाच मिनिटात झाला होता आणि तेही त्याला अपेक्षा नसताना. म्हणजे आपल्याला बऱ्याचदा आपण बघितलं जातं की आपण जेव्हा प्रीमियम पे करतो तो आपला मॅक्झिमम loss असतो आणि तेवढंच आपण म्हणजे थोडक्यात आपलं नुकसान होऊ शकतं, पण या केसमध्ये इतका मोठा loss झाला. यानंतर स्टॉक मार्केटमध्ये बरीचशी खळबळ माजली आणि त्याच्यानंतर या व्यक्तीने एका पेटिशनवाल्या वेबसाईटवर पेटिशन टाकलं की ज्यांना फिजिकल डिलिव्हरी एखाद्या स्टॉक्सची नको असेल तर तिथे काहीतरी एखादं ऑप्शन आपल्याकडे आला पाहिजे, पर्याय आला पाहिजे, ज्यांना त्यांना फिजिकल डिलिव्हरी नको आहे ते नाकारू शकतात. आणि हे करण्यासाठी त्याच्यावर काही महिन्यांनंतर आपल्या एक्सचेंजकडून सर्क्युलर आलं की ज्यांना फिजिकल डिलिव्हरी नको आहे स्टॉक्सची ते एक डी एन ई म्हणजे do not exercise या बटनावर क्लिक करून फिजिकल डिलिव्हरी नाकारू शकतात. हे अगदी अगदी दोन हजार तेवीसपर्यंत चालू होतं आणि त्यातल्या त्यात आपल्याला ज्यांना फिजिकल डिलिव्हरी नको आहे त्यांना ही एक सर्व्हिस त्यातल्या त्यात बरी पडत होती. पण दोन हजार तेवीस नंतर स्टॉक ऑप्शनसाठी फिजिकल डिलिव्हरीचा हा पर्याय बंद करण्यात आला आणि इंडेक्स ऑप्शनसाठी हा एनिवे चालू आहे, पण इंडेक्स ऑप्शन्समध्ये फिजिकल डिलिव्हरी होत नाही, त्यामुळे तसं म्हटलं तर हा पर्याय काढून टाकला असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतर सध्या आपण बघितलं असेल की शेवटचे दोन तीन दिवस किंवा शेवटचा आठवडा जेव्हा एक्सपायरीचा चालू होतो तेव्हा इन the money options नवीन घ्यायला बऱ्याचदा प्रॉब्लेम येतात किंवा आपले जे डिस्काउंट ब्रोकर आहेत तिथे बऱ्याचदा आपल्याला घेऊच दिले जात नाहीत, किंवा जर आपल्याकडे असतील तर आपल्याकडे हळूहळू प्रोग्रेसिव्हली प्रत्येक दिवस जसा पुढे जाईल तसं मार्जिन मागायला सुरुवात होते, म्हणजे वीस टक्के, पंचवीस टक्के, तीस टक्के असं मार्जिन मागितलं जातं आणि शे शेवटच्या दिवशी जेव्हा फा फायनल सेटलमेंट असते तेव्हा पूर्ण अमाऊंट आपल्याला द्यावी लागते. तर अशा केसमध्ये थोडक्यात हे जे स्पेक्युलेशन किंवा हा जो एकदम क्विक मनी करायचा प्रोग्रॅम ह्या व्यक्तीने केला होता तसा केला जाऊ नये म्हणून ही प्रोव्हिजन केलेली आहे. अर्थात ह्याचा आता इकडे आपल्याला अठरा लाखाचाच loss दिसतो टोटल, पण जेव्हा त्याने इंटरव्ह्यू दिला त्याच्यात त्याने सांगितलं की जेव्हा त्याला म्हणजे बाय केले अकरा हजार दोनशे पन्नास प्रीमियम देऊन त्याने जे काही अमाऊंट किंवा लॉट्स खरेदी केले होते त्याच्या वीस पट त्याची द्यायची तयारी होती, कारण म्हणजे त्याच्याकडे तेवढी अमाऊंट असेल अकाउंटमध्ये, पण because of liquidity म्हणजे लिक्विडिटी नसल्यामुळे किंवा तेवढे शेअर्स तिकडे विकायला किंवा सेलिंगला नसल्यामुळे त्याला तेवढे घेता आले नाहीत. पण कल्पना करा की वीस पट त्याने समजा शेअर्स घेतले असते किंवा हे एवढे लॉट्स घेतले असते तर चोवीस लाखाचं बिल कदाचित भरपूर मोठ्या संख्येत म्हणजे अगदी कोट्यावधी रुपयात ते गेलं असतं. आता ही एक बाजू झाली. आता त्याहून समजा nifty eight six zero two point seventy फायच्या ऐवजी एट सिक्स वन झिरो किंवा एट सिक्स ट्वेंटी असं काहीतरी झालं असतं तर कदाचित त्याची जी फायनल सेटलमेंट म्हणजे त्याने जे केलेलं प्रॉफिट आहे ते आत्ता सहा लाख बघितलं आपण, पण तेच समजा वरच्या अमाऊंटला गेलं असतं तर कदाचित साठ लाख रुपयेसुद्धा त्याला मिळाले असते जर nifty वरच्या रेटला बंद झाला असता तर.
मग कदाचित त्याला त्या साठ लाखाच्या ह्याच्यावर अमाऊंट थोडीशी ही जी काही एस टी डीची अमाऊंट आहे ती कमी लागू शकली असती. तर ही होती केस स्टडी. आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये एक मोठा धडा शिकवून गेली की असंही होऊ शकतं आणि त्याच्यावर अर्थात एवढ्या वर्षानंतर पावलं उचलली गेली आणि असं स्पेक्युलेशन अचानक टाळण्यासाठी आपल्याकडे मार्जिन वगैरे मागण्याच्या पद्धती सुरू झालेल्या आहेत. पण ऑप्शन ट्रेडिंग हे कितपत म्हणजे किती महाग ठरू शकतं ह्याचं एक उदाहरण आहे. अर्थात ऑप्शन ट्रेडिंग ज्यांना माहिती आहे त्यांना ही गोष्ट कळली असेल, ज्यांना ऑप्शन ट्रेडिंग माहिती नाही आहे त्यांच्यासाठी आमच्याकडे ऑप्शन ट्रेडिंगचा कोर्ससुद्धा आहे, तुम्ही चेकआउट करू शकता, लिंक दिलेली आहे, त्यामुळे तिथे जाऊन नक्की चेकआउट करू शकता. बाकी ऑप्शन ग्रीक्सबद्दल तुम्हाला काही शिकायचं असेल तर ऑप्शन ग्रीक्सचे व्हिडिओ आमच्याकडे रिलीज झालेले आहेत चॅनलवर, ते अगदी फुकटात आहेत, त्यामुळे नक्की चेकआउट करू शकता. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया एका नवीन भागात.
Stockport. Learn, focus, earn.